TET paper फोड प्रकरणात Kolhapur पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जिल्ह्यातील 5 शिक्षकांसह 18 जणांना अटक करण्यात आली असून या रॅकेटचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याच्यावर देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. या प्रकरणी कागल तालुक्यातील मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. आतापर्यंत 18 जणांची नावं यामध्ये निष्पन्न झाली आहेत आणि या प्रकरणाची व्याप्ती राज्यभर वाढण्याची शक्यता आहे. पाहूया.
टीईटी परीक्षा महाराष्ट्रात शिक्षक भरतीची पहिली पायरी, पण याच परीक्षेचा पेपर फोडून लाखोंची कमाई करणारी टोळी Kolhapur मध्ये सक्रिय असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. इतकंच नव्हे तर या प्रकरणी 5 शिक्षकांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. Kolhapur पोलिसांना टीईटी पेपरची छायांकित प्रत विद्यार्थ्यांना 3 लाख रुपये देणारी टोळी कार्यरत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे कागल तालुक्यातल्या सोनगे इथल्या फर्निचर मॉलवर पोलिसांनी छापा टाकला आणि उघड झालं टीईटी पेपर फोडणारं मोठं रॅकेट. सुरुवातीला 5 शिक्षकांसह 9 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर याची व्याप्ती वाढून आरोपींची संख्या 18 झाली आहे.
राधानगरी आणि कागल तालुकामध्ये काही असे ग्रोह सक्रिय आहे जे काही कॅन्डिडेट्सला सांगतात की आम्हाला काहीतरी पैसे द्या, जवळपास 3 लाख रुपये द्या, तर आमच्याकडे जे टीईटीच्या क्वेश्चन पेपर आहे ते त्यांना आधी भेटणार होतो रात्रीला आणि त्यांना एक ठराविक ठिकाणावरती बोलून ते पेपर त्यांना काहीतरी सॉल्व्ह करून की तुम्हाला तोच पेपर 23 तारीखला जे एक्झाम होणार आहे तोच पेपर तुमच्याकडे येईल आणि तुम्ही ते पेपर सोडू शकतो. तसा एक गिरोह या एरियामध्ये ॲक्टिव्ह आहे अशी एक गोपनीय माहिती भेटली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळे 4 टीम तयार केले, ज्यांच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाची टीम होती आणि पोलीस स्टेशनची टीम होती आणि असं वेगवेगळ्या ठिकाणी गाव सोनगेमध्ये, नंतर मुद्दलथिट्टामध्ये असे 2 ठिकाणी जे लोक आहे कॅन्डिडेट्स प्लस जे एजंट होते ते राहायला होते आणि रात्रीला म्हणजे 22 तारीखला रात्रीला तो सगळे मंडळी अध्यापक असतील, कॅन्डिडेट असतील आणि जे पेपर पुरवणारी मंडळी होती ते सगळे एक ठिकाणी आम्हाला रेडमध्ये सापडली.
टीईटी परीक्षेच्या एक दिवस आधी पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल 150 विद्यार्थ्यांची यादी मिळाली आहे. वेगवेगळ्या शिक्षण संस्थांची कागदपत्र, कोरे धनादेश, प्रिंटर आणि पेपर लीकसाठी वापरलं जाणारं साहित्य पोलिसांच्या हाती लागलंय. आरोपी विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्र आणि कोरे चेक घेऊन त्यांच्याकडून खातरजमा करत होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीईटीचा पेपर फोडण्याआधीच Kolhapur पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. या प्रकरणी मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड याच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्या.
मूल सूत्रधार आहे जे क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड करणार होतं गायकवाड, महेश गायकवाड, त्यांना पण सुद्धा आम्ही अटक केलेला आहे. आणि जे पुढची तपासणी जी आहे, पुढची इन्व्हेस्टिगेशन की क्वेश्चन पेपर कुठून येणार होतो, त्यांच्या पुढचं काय लिंक आहे, त्या अनुषंगाने पण आमची तपास जे आहे चालू आहे. आणि या गुन्ह्याची तपास जे आहे DYSP करवीरला देण्यात आलेली आहे आणि ते पुढची जे तपास आहे तो करत आहे.
हा पेपर फोडणारा रॅकेट राज्यभर कार्यरत असल्याची शंका पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळे तपासाची व्याप्ती आता वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणात Kolhapur जिल्ह्यातील तब्बल 5 शिक्षकांचा सहभाग असल्याचा पोलिसांच्या तपासात उघड झालाय. त्यामुळे शिक्षण विभाग देखील नेमके हे शिक्षक कोण आहेत याची माहिती घेत आहे.
घटना जेव्हा माझ्या कानावर आली तेव्हा मी SP सरांना संपर्क करून आणि मुरगुड पोलीस स्टेशनचे जे काही AP आहे त्यांना संपर्क करून पहिल्यांदा मी FIRची कॉपी मिळवलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत माझ्याकडे FIR आहे. त्यामध्ये ज्या 8 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, तर मी सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना आता पत्र दिलेलं आहे की हे 8 पैकी आपले कोणी कार्यरत शिक्षक आहेत का ह्याची खातरजमा करा आणि उलट टपाली आम्हाला अहवाल पाठवा. जर असं आम्हाला निदर्शनास आलं की आमचे कार्यरत शिक्षक याच्यापैकी कोणी आहे तर नियमानुसार पुढील कारवाई होईल त्याच्यावर.
ज्या विद्यार्थ्यांची नावं यादीत मिळाली आहेत त्यापैकी काहींना तपासात साक्षीदार करण्याची तयारी पोलिसांकडून सुरू आहे, तर आणखी काही शिक्षक पोलिसांच्या रडारवर असून पुरावे मिळताच त्यांच्यावर कारवाई होणार आहे. प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.